तर राज्याच्या महायुतीचे सरकार स्थापन झाले असले तरी अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार हा झालेला नाही. त्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं. पण आता अखेर या मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख आणि ठिकाण हे समोर आले. तर मग यात कोणकोणत्या नेत्यांना संधी मिळणार आणि कोणतं खातं कोणत्या पक्षाला मिळणार आणि हा विस्तार केव्हा होणार याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून बेल आयकॉन दाबायला तेवढं विसरू नका. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्याचं नवीन सरकार स्थापन झालं असलं तरीसुद्धा अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार हा काही झाला नव्हता. पण आता लवकरच उद्या आपल्याला मंत्रिमंडळाचा विस्तार पाहायला मिळणार आहे. हा खरं तर राज्यातील मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर सध्या अनेक बैठका ह्या पार पडताना दिसतात. त्यातच काल एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये सागर बंगल्यावर एक बैठक पार पडली. तर या बैठकीत शिंदे आणि फडणवीसांमध्ये पाऊण तास चर्चा झाली. तर या चर्चेत मंत्रिमंडळ विस्तारात कोणाकडे कोणतं खातं दिलं जाणार याबद्दलची माहिती समोर येते. तर खरं तर नागपुरात येत्या 15 डिसेंबर रोजी संध्याकाळी 4 वाजता नव्या सरकारमधील मंत्र्यांच्या शपथविधी हा पार पडणार आहे. तर हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपुरात मंत्र्यांचा हा शपथविधी सोहळा पार पडेल. त्यामुळे येत्या 16 डिसेंबरपासून सरकारचे हिवाळी अधिवेशन नागपुरात पार पडणार आहे. तर त्यापूर्वीच 15 डिसेंबरला संध्याकाळी 4 वाजता मंत्र्यांचा शपथविधी हा होणार आहे. त्यामुळे हा विस्तार उद्या पाहायला मिळेल. अशात कोणाकडे कोणती खाती याबद्दल बोललो तर यावेळी पाहिलं तर देवेंद्र फडणवीस हे भाजपमधील एखाद्या आमदाराला अर्थ खातं देऊ शकतात. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगरविकास महसूल खातं देण्यात येणार आहे. तर एकनाथ शिंदे हे महसूल खातं इतर कोणाला देऊ शकतात. त्या व्यतिरिक्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम ही विभाग खाती दिली जाणार आहेत अशी माहिती समोर येते. अशाच संभाव्य मंत्र्यांची यादी पाहिली तर सर्वात आधी भाजपबद्दल बोललो तर यांच्याकडून देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, नितेश राणे, शिवेंद्रसिंहराजे भोसले, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर. तर शिवसेना शिंदे गटाची संभाव्य यादी पाहिली तर यात एकनाथ शिंदे, उदय सामंत, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, दादा भुसे, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, भरत गोगावले, आशिष जयस्वाल, योगेश कदम, विजय शिवतारे, आबिटकर किंवा येड्रावकर एकूण या 12 मंत्र्यांची संभाव्य नावे समोर येतात. तर अजित पवार गटाबद्दल बोललो तर यांच्याकडून छगन भुजबळ, आदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे, अजित पवार, मकरंद पाटील, नरहरी झिरवाळ आणि धनंजय मुंडे या काही नेत्यांची नावं समोर येतात. त्यामुळे सध्या तरी या काही संभाव्य नेत्यांची नावं समोर येतात. अशा तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.